कोल्हापूरकरांसाठी अतिशय आनंदाची बातमी. महिन्याभरापासून सुरू असलेल्या लढ्याला यश मिळाले. कोल्हापूरकरांची लाडकी माधुरी हत्तीण लवकरच घरी परतणार आहे. गुजरातमधील वनतारा प्रकल्पामधून माधुरी हत्तीला पुन्हा नांदणी मठात आणण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. हे कोल्हापूरकरांच्या संघर्षाचं मोठं यश आहे. सुप्रीम कोर्टाच्या उच्चाधिकार समितीसमोर सुरू असलेल्या सुनावणीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. नांदणी मठाच्या जागेत वनताराचे संवर्धन केंद्र उभारण्यास पूर्व परवानगी देखील देण्यात आली आहे. मुंबईत झालेल्या सुनावणीनंतर हा सकारात्मक निर्णय झाला असल्याचं समजतंय. नांदणी मठाचे वकील मनोज पाटील यांनी या निर्णयामुळं माधुरीच्या घर वापसीची सकारात्मकता वाढल्याचं स्पष्ट केलंय. यामुळे आता पुढील काही महिन्यातच माधुरी हत्तीण पुन्हा तिच्या लाडक्या नांदणी मठात वास्तव्यास येऊ शकते. डॉक्टर मनोहरन यांच्या अध्यक्षतेखालील तपासणी समितीने माधुरी हत्तीणीच्या एकूण आरोग्याबाबत समाधानकारक अहवाल सादर केला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नांदणी मठाचे माहूत आणि माधुरी हत्तीण यांच्यातील विशेष आणि भावनिक नातेसंबंधांचाही या अहवालात उल्लेख करण्यात आला आहे. हे नातेसंबंध तिच्या परत येण्याचं मोठं कारण ठरल्याचं समजते. उच्चाधिकारी समितीचे प्रमुख वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली नांदणी मठ संस्थान, वनतारा आणि महाराष्ट्र शासन यांचा संयुक्त प्रस्ताव सादर करण्यात आला होता. या अहवालाच्या आधारे पुढील तपासणी देखील लवकरच होणार आहे. माधुरीच्या घरवापसीचा मार्ग मोकळा झाल्याने कोल्हापुरात आनंदाचं वातावरण आहे. यापुढे काय होतंय याच्या प्रत्येक अपडेटसाठी जोडलेले राहा डिजिटल कोल्हापूरसोबत.